नवीन वर्ष आलं की घरात येतं नवीन कॅलेंडर आणि नवीन कॅलेंडर आपण लावतो भिंतीवर. तर हे भिंतीवर लावलेलं कॅलेंडर हे उचित आहे का? आपण लावलं ती दिशा योग्य आहे का? ती भिंत, ती जागा, तो रूम हा उत्तम आहे का? हेच आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे आमच्या Marathi Astrologer या चॅनलवर. मित्रांनो, नवीन वर्षाचे कॅलेंडर कोणत्या दिशेला लावावे? कारण जर योग्य दिशा नसली आणि चुकीच्या दिशेला आपण जर हे कॅलेंडर लावलं तर आपले दिवस आणि आपली वेळ खराब होत असते. आपण बोलतो की माझी वेळ खराब सुरू आहे, माझे दिवस खराब सुरू आहे, वाईट दिवस आलेले आहेत. तर याच्यासाठीच मित्रांनो तुम्हाला नवीन वर्षाचे कॅलेंडर योग्य दिशा, योग्य भिंत, योग्य रूममध्ये लावायला वास्तुशास्त्र सांगतं. कारण वास्तुशास्त्रामध्ये आपल्या घरात कोणती वस्तू कुठे आहे हिचा प्रभाव आपल्या जीवनावर पडत असतो. मग ते घरातला बेड असेल, सोफा असेल, खुर्ची असेल, टीव्ही असेल, घड्याळ असेल किंवा मग असेल कॅलेंडर. कारण कॅलेंडर हा आपल्याला वेळ आणि तारीख, महिना, वर्ष, तिथी, सणवार दर्शवत असतो. म्हणून याची योग्य दिशा असणं गरजेचं आहे. जसं आपण घड्याळाची योग्य दिशा बघतो, फोटोची योग्य दिशा बघतो, तसंच कॅलेंडरची सुद्धा योग्य दिशा असते आणि हे कॅलेंडर योग्य दिशेलाच आपण लावायला पाहिजे. आता ही योग्य दिशा कोणती आणि तुम्ही हे कॅलेंडर कुठे लावाल? तर मित्रांनो, आपल्या घरातलं कॅलेंडर हे कधीच आपल्या हॉलमध्ये, लिव्हिंग रूममध्ये नसायला पाहिजे. हो मित्रांनो, हॉलमध्ये, लिव्हिंग रूममध्ये कॅलेंडर कधीच लावायचं नाही. हे कॅलेंडर तुम्ही किचनमध्ये, देवघरात, तुमच्या बेडरूममध्ये किंवा इतरत्र कुठेही लावा, पण हॉलमध्ये कॅलेंडर अजिबात लावू नका. आणि कॅलेंडर तुम्ही लावत असाल तर त्याची दिशा खूप महत्त्वाची असते. आता मग कोणत्या दिशेला आपण हे कॅलेंडर लावायचं? तर मित्रांनो, सूर्याची दिशा हीच कॅलेंडरची दिशा असते. सूर्याची दिशा कोणती आहे? तर सूर्याची दिशा दोन आहेत. सूर्य पूर्वकडून येतो आणि पश्चिमेकडे जातो, म्हणून पूर्व आणि ही पश्चिम शुभ दिशा मानली जाते कॅलेंडरसाठी. म्हणून तुम्ही कॅलेंडर पूर्वला लावा, पूर्वच्या भिंतीवर किंवा पश्चिमेच्या भिंतीवर, ते अतिशय तुमच्यासाठी शुभ असणार आहे. मित्रांनो, कॅलेंडर कधीही दक्षिण आणि उत्तर दिशेला लावायचे नाही.
कॅलेंडर घरी आणलं की त्याची पहिले पूजन करायचं, हळदी कुंकू टाकून, आणि मग ते कॅलेंडर आपल्या घरात लावायचं आहे. कारण येणारी तारीख, येणारी वेळ, येणारं वर्ष, येणारा महिना, येणारी तिथी, येणारा सण आपल्याला सुखात समृद्धीत जायला पाहिजे, ती तारीख चांगली यायला पाहिजे, म्हणून आपण त्या तारखेचं पूजन करावं, म्हणून कोणत्याही नवीन वस्तूचं पूजन आपण करत असतो. हे कॅलेंडर पूर्व दिशेला लावा, हॉलमध्ये लावू नका किंवा पश्चिमेला लावा, उत्तर दक्षिणेला लावू नका. आणि माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.